बघितलं कसा ब्लॉग तुम्ही काढला. सेम याच पद्धतीने मित्रांनो सरांनी यांना माहिती का की धाड काढा. तर मी काढलाय, तुम्हाला ज्ञान चालू राहिलं का रे, म्हणजे तिथे काय प्रॉब्लेम, तिथे काय सबस्क्राईब होईल. आणि आपल्याकडे काय एवढं काही सबस्क्राईब वगैरे काहीच नाही. एवढं समजून घ्या की माझं हे फक्त माझं काम आहे, मला हे करायचं आहे. सुरुवातीला मी नफा आणि तोटा नाही बघणार की मला किती लोक जॉईन होत आहेत, मला किती लोकांनी मला कमेंट नाही केले, किती लोकांनी माझी व्हिडिओ नाही बघितली, मला त्याची काही घेणं नाही. का बरं? मी जर त्या गोष्टीमध्ये पहिले पडेल, मला पहिलं पाऊल काय माझं आलं तेच कळणार आहे ना. जसं समजून घ्या आता मी आता व्हिडिओ काढण्यामध्ये चक्करमध्ये फक्त हा विचार करतो की माझी व्हिडिओ चालेल का नाही चालत, मी टाकल्यानंतर व्ह्यूज येणार नाही यार, मग कसं होईल, हा विचार करणारच नाही ना मी. मग सर्वात पहिले हाच विचार करेल मी की पहिले व्हिडिओ बनेल, व्हिडिओ ब्लॉग शूट करेल, शूट केल्यानंतर मग त्याला मी एडिट वगैरे करून मग त्याला एक टाइम टेबल सेट करेल की या टायमाला मी व्हिडिओ टाकत जाईल, ह्या व्हिडिओ अशा वेळेस पोस्ट करत जाईल. हा पहिला पाऊल आहे माझा. ह्याच गोष्टी बेसिकमध्ये धीरे धीरे थोडं थोडं पाऊल दर पाऊल मला शिकायला भेटेल ना. आज दोन तीन व्हिडिओ माझ्या नाही चालणार, एक महिन्याचे व्हिडिओ नाही चालणार, म्हणजे लगातार मी एक महिन्यापासून टाकतोय बा, नाही चालणार. कन्सिस्टन्सीने काम केल्यानंतर मग धीरे धीरे <laughs> इंग्लिश चालू केलं. पण मला काय एवढी इंग्लिश येत नाही मित्रांनो. प्रयत्न होता, जे काही बोलता येतं तेवढं बोलतोय. मी आहे पुरा खानदेशी माणूस. हा, मी हिंदी बी बोलतो, मराठी बी बोलतो आणि अहिराणी बी बोलतो. जसं की आता तुम्हाला मराठीमध्ये बोललो, आता मी अहिराणीमध्ये बोलतो. नमस्कार मित्र स्वर्ण, कसा शेत तुम्ही? ना भाऊ पंकज खानदेश ना, जय खानदेशी. नमस्कार म्हणा युट्यूब चॅनल मा. रस्ता खराब शो इकडला जरासा कटिंग शॉर्टकट मारून इथून ना मला कल्टीने काढायला घे इथून ना बाजू गाडी तो पायी राहणार वाटतं. कसा कॅमेरा हल हा कॅमेरा भी हली जाय ना आणि हेल्मेट भी तिथले होई जाय ना. अरे हेल्मेट मी पॅक करत नाही. मी सांगा ना काय होतं मला हे पा, बोलता बोलता मी विसरी खावसवान जे शे म्हणा ते रियालिटी सारखं बोला ना, पण बोला ना म्हणजे काही उचल पटाक काही उचल ते नाही बोला ना. बोला ना शिका असं बोला ना की जरा पब्लिक बोला पण नाही यार, ये ना बोलणं बरोबर नाही यार, यार काहीतरी विषय नाही व्हिडिओ मला सांगितलं ऐका ना. काय नाही यार, रिअल लाईफ बद्दल त्या ज्या गोष्टी शिकत मोमेंट शे लाईफ मा काय घडणार असं तसा विषय घडणार, पण त्यांना आम्ही काही नॉलेज पाहिजे ते असं बोलावं लागतं मित्रांनो. आज माझी सुरुवात आहे, गॅरंटी नाही तुम्हाला हा नक्की धीरे धीरे सुधारणा होईल तर मग माझ्या हाती बदल घडेल. आज मी मला बोलता येत नव्हतं, बोलण्याची सुरुवात केली. ही गोष्ट जेव्हा मी शिकेल मग अजून पुढे काय चेंज करायचं काय नाही, इथं चुकलं ह्या व्हिडिओमध्ये असं बोलताना मला या गोष्टी सर्व कळालं. आता मग माझं रिॲक्शन नाही बघितलं, माझं घरातून आलं नाही आहे, आल्यावर तुम्हाला दाखवलं.
आता थोडं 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 करून करून पैसे संग्रह आपला माईक घेऊ. ते आता माईक लावायची आहे माझ्याकडे, जुगाड करून मला माईक घ्यावा लागणार आहे. ते तुमच्या परंतु तो जो आवाज येण्यासाठी पाहिजे तो आवाज तसा येत नाही, कारण की गाडीचा आवाज, खडखड खुडखुड, त्याच्यामध्ये माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येणार नाही. हम्म. बघितलं कसं रिॲक्शन? ये का का खतरनाक उडलो. आलेलं आहे माझं घर या गल्लीमध्ये. चालू चाललेलं आहे. गाणं बोलता येते मला. आलं आपलं घर. नमस्कार.
आम्ही पण नाही म्हणत.
<laughs> हा,
नाही ना.
काय झालं?
काम करीत लोक भेटला पाहिजे तुम्हाला. हा.
अरे बाई, तुझा वाढदिवस आहे.
थोडा.
हा जायचं नाही लागलो मी. ती म्हणे घर जा म्हणे, मला तर टाइम लागे म्हणे यावाले.
हा.
मोठं ब्लॉग करतोय बेटा मी.
चाल का, ठेवू का तुला? नंतर फोन कर.
इकडे
फोन कर.
माझ्या मित्रांना सांग, माझ्या पप्पाला बोल, बोल ना बेटा, बोल ना, बोल ना, म्हण असं, माझ्या पप्पाला बोल ना, माझ्या पप्पाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, असं बोल.